यायनं आईवडिलाले सोडलं, तीस लाखाची नोकरी सोडली, असं म्हणते का यायचं अफेअर होतं, त्या अफेअरपासून यायले धोका भेटला, तर यायनं डायरेक्ट ठीक आहे संन्यासच घेतला, यायनं नोकरी पोकरी सोडून दिली, प्रपंच कर्मकांड दूर, आपण आता अध्यात्म सत्तेच्या वर तर बाबा आहे आणि हे सत्तेधीश लोक राजकारणी लोक ह्या बाबा लोकांच्या पाया पडायला जाते. ठीक आहे, याच्यात या कुंभमेळ्याची खासियत अशी आहे का या कुंभमेळ्यात याले जे स्वरूप आता प्राप्त झालं आणि आता प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे आणि रीलचा जमाना आहे, याच्यात कोण केव्हा व्हायरल होईल, ठीक आहे, आणि त्या व्हायरल झाल्यामुळे त्यांना किती त्रास होतो हे त्याचं त्यालाच माहीत राहते. प्रसिद्ध होणं लोकायले खूप चांगलं वाटते, पण हे तुम्हाला सांगतो प्रसिद्ध झाल्यावर सहा महिने एक वर्षच बरं वाटते, त्याच्यानंतर मात्र धिंगाणा आहे. कारण प्रसिद्धी एका लिमिटपर्यंत ठीक आहे, अतिप्रसिद्धी आता ठीक आहे पचवता बी आली पाहिजे. अजी अतिप्रसिद्धी झाली, ठीक आहे, अतिप्रसिद्धी झाली तर लोक इरिटेटसुद्धा होतात, पर्सनल लाईफ टोटली खतम होऊन जाते. मग आता इथं ठीक आहे हे I I T N बाबा आहे. आता हे I I T N बाबा याचं नाव आहे अभय सिंग. ठीक आहे, कोणाचं या बापूसाहेबाचं नाव आहे अभय सिंग. आता अभय सिंग कॅनडामध्ये नोकरी करत होता तीन लाख रुपये महिन्याची आणि I I T Powai, ठीक आहे, मुंबईमधून ए I I T Powai Mumbai, I I T Indian Institute of टेक्नॉलॉजीमधून aerospace इंजिनिअरिंगमध्ये पठ्ठ्यान डिग्री घेतली आहे. आता I I टीचे पोट्टे जे आहे ते पुरे खतरनाकच असतात, पूर्ण सर्किट हे का करण वेळेवर कोण्या नोकरीला लात मारण कुठं जाईन हे सांगता येत नाही. तुम्ही एस्कॉनच्या मंदिरात गेले तिथं वाढणारे पोट्टे I I टीचे राहते, मला विचार येते ते कपडे गिपडे घालून घेते आणि वाढायला लागते. ते थोडंसं जे पोरं अति हुशार असतात ते एक्स्ट्रा ऑर्डिनरीच असतात, ते कवा कोणतं डिसिजन का घेणे सांगता येत नाही. आणि अचानक हे I I T N बाबा प्रसिद्ध झाले, बम ज्याच्या त्याच्या रील्सवर जेवढे जेवढे न्यूज चॅनलवाले जाते तेवढे तेवढे न्यूज चॅनल यायले कव्हर करण्याचा प्रयत्न करून राहिले. मग आता यायनं आईवडिलाले सोडलं, तीस लाखाची नोकरी सोडली, असं म्हणते का यायचं अफेअर होतं, त्या अफेअरपासून यायले धोका भेटला, तर यायनं डायरेक्ट ठीक आहे संन्यासच घेतला, यायनं नोकरी पोकरी सोडून दिली, प्रपंच कर्मकांड दूर, आपण आता अध्यात्माकडे वळू. तर आता हे प्रसिद्ध झाल्यानंतर न्यूज चॅनलवाले अजून त्याच्या आतमध्ये गेले, हे ज्या आखाड्यात होते तिथून हाकललं यायले, आता हे दुसऱ्या एका आखाड्यात गेले आहे. ठीक आहे, आता जिथून हाकललं तिथचे संत म्हणून राहिले का हे गांजा पेतात, गांजाडी आहे. ठीक आहे, आता आम्ही का मानाचं, आमच्यासारख्या लोकांले प्रश्न आहे का आम्ही यायले बाबा म्हणायचं का गांजाडी म्हणायचं का यायले I I T N म्हणायचं. ठीक आहे, आता हे नशेत नशेत देऊन ज्ञान पाजतात का शुद्धीवर ज्ञान पाजतात, कारण का ते जेव्हा कॅमेऱ्याच्या समोर राहते तेव्हा मले तरी असं वाटलं का हे नशेतच राहते बुवा. ठीक आहे, त्याच्यामुळे आपल्यासारख्या लोकांना आपल्या पोरांना कोणाचा आदर्श घ्यायला पाहिजे.
जर ठीक आहे तुम्हाला साधूच म्हणायचं आहे तर I I T शिकून मायबापाचे पैसे खर्च करून काही मतलब नाही आहे. साधू बनायचं आहे तर ठीक आहे, बिन शिकलेले साधू आहे आणि पैसे छापून राहिले तिथं. ठीक आहे, आता यायनं अध्यात्मासाठी यायनं ठीक आहे संन्यास घेतला का बा कुठंतरी शांती भेटली पाहिजे. पण शांती जर ठीक आहे तुम्ही व्यसनाधीन होऊन करत असाल तर मग ते शांती कशाची, त्याला शांती बिंती म्हणत नाही. ठीक आहे, मग हे तुम्ही ठीक आहे तिकडं कोण्या कुठं जाता आणि का जाता आणि कुठं गांजा पिता, लोकायले का माहीत आणि का कोणी का करून राहिले. आता आई वडिलाले त्यानं ठीक आहे चुकीच्या पद्धतीनं म्हटलं का आई वडील का करू शकते, आई वडिलांना काहीच नाही केलं, आई वडिलाले असं वाटते का मी नोकरीच करावं. अरे साहजिक आहे, ज्या मायबापानं पोसलं त्याला वाटणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे आई वडिलाले दोष द्यायचं काम नाही. मी यायचे काही व्हिडिओ ऐकले तर तुम्ही I I T आहे, तुमचा आदर्श आहे मुलासमोर, पण तुम्ही I I टीत एरोस्पेस इंजिनिअरिंग करून या भारतात इन ठीक आहे हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेडमध्ये नोकरी करायला लागत होती. ठीक आहे, तुम्हाला जर काही करायचं असेल, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांचं उदाहरण आहे का तुम्ही जर डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांसारखं जर इथं काम केलं असतं तुमची स्टोरी या देशातल्या प्रत्येक पोरांना आदर्श म्हणून ठेवली असती का. ठीक आहे, का लग्न नाही केलं, धोका भेटला तर, आणि देशासाठी सेवा केली. ठीक आहे, म्हणजे एवढा डोक्यावर परिणाम झाला का जर एखाद्या पोरीनं धोका दिला म्हणून मी नोकरी सोडली, मी कुठं आलो, तुम्ही इकडं संन्यास घ्यायला आलो. पोरं हो, आदर्श कोणाचे पायाचे हे पहा. I I T होऊन तुम्ही जर ठीक आहे एखाद्या पोरीनं धोका दिला, एवढं कमजोर ठीक आहे तुमचं मन असन, तुम्हाला दिल इतना कमजोर होगा तो प्रेमागिमात पडू नका. ठीक आहे, आपल्या मायबापाचं भवितव्य पहा, तुमचं भवितव्य पहा, या देशासाठी सेवा करा, मी एवढं सांगेन. ठीक आहे, आणि बाबा गिबा होऊन ठीक आहे भलं होते, सगळ्यात मोठा धर्मच या जगात सध्या आता बाबा होणे आहे सगळ्यात मोठं म्हणजे. ठीक आहे, ए भाऊ सत्तेच्या वर तर बाबा आहे आणि हे सत्तेधीश लोक राजकारणी लोक ह्या बाबा लोकांच्या पाया पडायला जाते. ठीक आहे, म्हणजे समजा का हे बाबा लोक देश चालून राहिले का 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 आता या भारतात मला असं वाटून राहिलं. त्याच्यानंतर.